आता बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे हिंगोली शहराला पुराचा धोका कायम आहे. इंदिरा चौक भागामध्ये रस्त्यावर गुडघाभर पाणी साचल्यामुळे वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. दुसरीकडे कळमनुरी तालुक्यातील शेंबाळ पिंपरी ते इसापूर या रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. यातच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
घसरायली वाटतं मोठी.
काही सांगता येत नाही.
काही झाले नसते ना. हे तर काहीतरी होत वाटेल.
गेला तर खुचाड उठून हो डिक्की घसरायली वाटतं मोठी.
काही सांगता येत नाही.
काही झाले नसते ना.
आता बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे हिंगोली शहराला पुराचा धोका कायम आहे. इंदिरा चौक भागामध्ये रस्त्यावर गुडघाभर पाणी साचल्यामुळे वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. दुसरीकडे कळमनुरी तालुक्यातील शेंबाळ पिंपरी ते इसापूर या रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. यातच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
घसरायली वाटतं मोठी.
काही सांगता येत नाही.
काही झाले नसते ना. हे तर काहीतरी होत वाटेल.
गेला तर खुचाड उठून हो डिक्की घसरायली वाटतं मोठी.
काही सांगता येत नाही.
काही झाले नसते ना. हे तर काहीतरी.